नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. शंकर नगर नागपूर येथील सरस्वती हायस्कूलचे विद्यार्थी वर्धा जिल्ह्यातील हरकुल्स या पिकनिक स्पॉटला भेट देण्यासाठी पाच ट्रॅव्हल्सने आज सकाळी निघाले होते. सकाळी नऊच्या सुमारास हिंगणी मार्गावर देवळी पेंढरी गावसमोरील पंधरा ते वीस फूट खोल दरीत सर्वात मागे असलेली ट्रॅव्हल्स वळण घेताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने उलटली. यात विद्यार्थी व शिक्षक असे पन्नास पेक्षा जास्त प्रवासी होते. यात अर्ध्यापेक्षा जास्त प्रवाशांना मार लागला. पूर्णांक एक दशांश मुलगी व एक शिक्षिका गंभीर जखमी असल्याने त्यांना व जखमींना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर किरकोळ जखमींना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले. अजून कुठल्याही प्रकारची जीवितहानी नसल्याचे पोलीस विभागाकडून सांगण्यात आले आहे.